नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. तर आज आमच्या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर झालेले आहेत पन्नास हजार. तर पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना
Thanks YouTube family for fifty K subscribe. तुमचं प्रेम असंच राहू द्या, नेहमी सपोर्ट करत राहा. Once again thank you so much.
आणि लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर होऊ द्या आपले यूट्यूब चॅनलमध्ये. तर असंच प्रेम असू द्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आता celebration करू. तर चला तुम्ही पण या आमच्यासोबत आणि एन्जॉय करा. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे यादविक the cake हाऊसमध्ये, कारण इथं स्वस्त आणि मस्त केक भेटतात. तुम्ही पण एकदा येऊन इथे खाऊन बघा कशी टेस्ट आहे. आणि आता आम्ही इथे ऑर्डर दिलेली आहे पन्नास केची. आता आमची ऑर्डर पूर्ण झालेली आहे. केक घेऊन चाललेलो आहोत घरी. आता मित्रांनो, आमची तयारी चालू आहे celebration ची. आमची दीदी थोडी ही झालेली आहे, हायपर झालेली आहे, कारण केक कापायला आम्हाला थोडा उशीर झालेला आहे. आणि जी प्रांजल भोईर आता आलेले आहे, ती बोलत होती काय का मी आज व्हिडिओमध्ये येणार नाही, तरी पण ती आलेली आहे. ती बोलते मला लाज वाटतंय, पापा की पडी. मित्रांनो, आमचे कॅमेरामॅन इथे बसलेले आहेत, साहिल वास्कर, निहाल भोईर, तो खूप लाजतोय आणि काही कारणास आमचे कॅमेरामॅन आलेले नाहीत, सौरव वास्कर आणि जतीन भोईर आणि आकांक्षा म्हात्रे पण आहे, पण ती व्हिडिओमध्ये यायला लाजतोय. ही आम्हाला खूप सपोर्ट करतात. आणि आमचे ॲक्टर बघू शकता तुम्ही, त्यांची तयारी चालू आहे. आणि इकडे बघू शकता आमचे डॉक्टर कॅमेरामॅन आलेला आहे जतीन भोईर, यांचा स्वागत आहे.
पण एक जोर लावायला लागल.
केक कापण्यासाठी आलेला आहे.
दुसऱ्या बोटी वाटलं तर त्या नको घेऊ.
आमची पापा
फ्रेंड्स, हा सगळा मी केलेला आहे. हा फुगवला मी.
आमच्या डेकोरेशन मॅनेजर रिया भोईर झालेले आहे. परफेक्ट. चला मित्रांनो, आता आपण फ्रीजमध्ये केक ठेवलेला आहे, तो आता घेण्यासाठी चाललेलो आहोत. आता बघू आमचा दाद्या, तुम्ही बघू शकता पन्नास हजाराचा फ्रीज आहे.
आणि आता आम्ही केक घेऊन चाललेलो आहोत. टेबलावर ठेवून बघू कसा दिसतोय केक. आणि अख्खा टेबल दाद्यानी ढाकलाय. रविवारच्या बाजारांशी का श- शनिवारच्या बाजारांशी तो शटर आणलाय.
मनालीशी आणलाय.
मनालीशी.
अरे ते अडीचशे का साडेतीनशे.
असं आहे का?
मी घेतला गिफ्ट. ए बाबा.
अरे वा, अख्खा टेबल
अंकल छोटा आहे.
टेबल हरवलाय.
दोन तीन हजाराचा बोलायचं ना बोलतो.
हे बघ.
असती. मी जेवलो नाही केक खायला. अरे झिरो फायनल. मला डोका जास्त आहे. अरे रिशो.
अरे दाद्या, अरे दाद्या, काय केलं?
तिकडे ठेव की.
या काय दा इंग्लिश मीडियम काय झाला? अरे काय तुम्ही पण.
अरे समोर येईल, समोर.
समोर घ्या, समोर शूटिंग. हा.
तरी परत कसं दाखवायचं?
हे इंग्लिश मीडियमच्या पुरी अशात.
ती सेमीला आहे.
सेमीला आहे का? मग तू काय आहेस? इंग्लिशवालीला. मग इंग्लिशवालीला बघू दे.
जास्त तिथं नाही, इथं ठेव केक कापायचा. हे लावायचं बरोबर आहे आता. नको ना. प्लीज माझा स्नॅप काढ. कधी जोक मारायचं.
हा, काय काय पैसा?
हेलो गाइस, मैं इधर हूँ. मैं अभी रैप बोलने वाला हूँ. पैसा पैसा वसंत पैसा.
पैसा.
वारे वाले पैसा, झोपते तो पैसा, जागे पैसा.
अरे पांड्याला नाही
पैसा.
हा.
पैसा.
हा.
वसंत पैसा.
आगा तो पैसा.
याच्या वागतो तो पैसा.
हा.
तो पितो तो पैसा, दारू पितो, खाबा पितो, तुम्हाला काही टेन्शन नाही, तुम्ही बोलणार ना. पैसा वसंग पैसा पैसा वसंग पैसा.
तिथे, अ, तिथे, तिथे.
हेलो गाइस, रैप खत्म हो गए, हम इधर Party कर रहे हैं.
चला आता आपण करूया celebration. लाईव्ह.
आमच्या सर्वांकडून सर्वांना युट्यूब फॅमिलीला धन्यवाद.
Thank you.
असाच सपोर्ट असू द्या आणि अजून सपोर्ट असू द्या आणि लवकरात लवकर एक लाख आमच्या युट्यूब चॅनलला उद्या, हीच आमच्याकडून
Million. खूप मोठी
अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे, तुमच्याकडून अपेक्षा आहे.
आता आम्ही डान्स करतो, आता आम्ही डान्स करतो.
अपेक्षा अंकल, अंकल अपेक्षा,
दाखव.
अंकल अपेक्षा आहे. अपेक्षा or what?
What problem?
मित्रांनो, केकावर धजलन
बाबा धरले ना यावर. सांगा लागतंय.
मग
आणि मी गोड खात नाही विषय.
बघा तो मित्रांनो, जे तीन केक पाच मिनिटांत संपलं, यावरून तुम्ही समजा किती भारी केक आहे.
जोरात.
बघून लवकरात लवकर जाऊन ऑर्डर करू शकता तुम्ही. याद्विक केक हाऊस, करंजाडे सेक्टर दोन ला आहे. पाच तारखेला फुल ऑफर असतो.
गाईज, एवढ्या मेहनतशी आम्ही इथे नाचतो celebration साठी आणि ही माणसं ही माणसं बघा तुम्ही,
हावरी हावरी.
कधी भेटत नाही अशी खातात. ती पण केक, एक केक बाकी आहे. तो कोणा ठेवलाय आम्हाला?
नाही आम्हाला
हा, फाय फाय आम्हाला, फाय आम्हाला.
झोपून घ्या.
Five best.
तर गाईज, तुम्ही बघू शकता किती मस्त celebration चालू आहे. जाऊ दे, मी डान्स करतो.
मला दे ना.
राध्या चड्डी नक्षीला.
बघू.
झुमका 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 झुमका.
चड्डी.
असं का?
मित्रांनो, आमची न्यू ॲक्टर मानसी म्हात्रे आता लवकरात व्हिडिओमध्ये उतरणार आहे ती.
गाईस, तुम्ही माझी व्हिडिओ नसेल बघितली तर बघून घ्या.
काही दिवसांत तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओमध्ये दिसणार. आणि मिताली मॅडम आहे ना, ही लाजतोय. ॲक्टर चांगले आहे पण ती व्हिडिओमध्ये येण्यासाठी लाजतोय.
थोडीशी लाग.
तिला करू आम्ही ट्रेन. हॅलो हॅलो,
तुझ्या तुझ्याचं वाटा त्यामध्ये तुझा घालते मावराला ताजा ताजा मामाची बोलतात.
ये
ये मावरा गेले ताजा ताजा बर्फाचा नाही
ये
जा मेला बोलत्याला चिलकर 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 हातात तुझ्या चिलकर.
मेला.
गाडी तुझी फिटकर
घरा वाटाणा
काय तू कुठं आहे
काय बोलता?
कॉंग्रॅच्युलेशन.
दांडू?
ए का केव्हा असेल बाई
अरे सगळा आवतला.
मासी सन पेट्रोल
मित्रांनो, thank you तुम्हाला,
ते गाडी गाडी पिटवशी, गाडी पिटवशी.
thank you.
पन्नास के
पन्नास के पन्नास के पन्नास के celebration.
पन्नास के Congratulation and celebration. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear पन्नास के. Happy birthday to you.
अरे काय का गेलं हे माकू नका, माकू नका.
ए मागवाचा नाही. Thank you मित्रांनो, केक आणल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
लवकर शंभर के होते मग चॉकलेट झाले.
आपण नंतर करू Party.
पार्ट्या काय होत राहतील, शंभर के होते पटक्यान.
हे फोटो काढ, फोटो काढ.
आम सगळ्यांना ग्रुप फोटो काढे.
नाही, पहिले माझा कर, म्हणजे काय झालं लगेच ठेवायला.
एकच करा सुयन किती दिलं फोटो.
हप्पा हाप कर, हाप
असं आहे का? वीस रुपये दिला.
एकच एकच photo.
Half कर. Congratulation advance.
Thank you thank you.
ते मला घेते ते.
गाईज, आम्ही ना आता चाललो फिफ्टी केच्या celebration साठी बाहेर. तर इथे आहे मितू दीदी, मानसी दीदी आणि इथे आमची दुसरी रिक्षा आहे. हाय करा, इज्जत काय.
रिक्षा चालवतात ती रिक्षा.
आणि इथं अंकल आहे, पुढे दीदी बसली, सुप्रीत. सो अशा मी बसलेलो आहोत आणि अन्वी आणि इथं मी आहे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही रस्ता चुकलेला आहोत. तर सगळ्यांचं तोंड कसे झाले आहेत, because आम्हाला जायचं होतं दुसऱ्या हॉटेलला आणि आम्ही वेगळ्याच रस्त्यावर आलो आहे.
आमचा इथे मोये मोये झालेला आहे. मोये मोये.
डान्स कर, मोये मोये कर.
मोये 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 मोये.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले आहेत. हा दादा बघा, हा दादा बघा, हा दादा. सो गाईज, आता आम्ही काय करू हे समजत नाहीये. अ, दीदी, दुसरी दीदी आहे ती तिकडे पोचलेली आहे. सो तिला आम्ही लोकेशन पाठवायला सांगितलंय, बघू आता.
पुढची फेरीला आणा. पुरं पुरं असेल रोज दाखवलं ना.
हा, सो गाईज, आम्ही पोचलेलो आहोत इथे सगळीजण आणि आम्ही रस्ता जरा प्रॉब्लेम झालता रस्ता शोधायला, कारण की आम्ही किती दिवसांची आलो इथून.
मोठा टेबल कुठं आहे?
अंकल,
काय बोलते
आपल्याला कुठे जायचं नक्की ठरवा.
ना
टिंजानीज
एक भी नाही आहे.
अलग आहे अंकल. आम्ही इथे आलो आहोत टिंजानीज. गाईज, आम्हाला खरंच माहित नाही इथे कसं काय भेटतं. आम्ही फर्स्ट टाइम इथे आलोय. मागच्या हॉटेलची आठवण आली. बस त्याच्या तिघ जण वाढलेले आहेत.
आपण नका.
सो गाईज, आम्ही फायनली पोचलो आहोत आणि आता वाजले आहेत, किती वाजले तिथे? किती वाजले?
जवळ जाऊ नका
सो नऊ वाजायला तीन मिनिटं, म्हणजे तुम्ही नऊच पकडू शकता. खूप भूक लागली.
नवीन बघते मी.
मित्रांनो,
ते ना मग ते ते सांगायला पाहिजे होतं.
आपण चुकीच्या हॉटेलमध्ये आलोय. ऑप्शनच नाही जास्त, ऑप्शनच नाही खायला तर
हा
बरी
जास्त काय रोटी, चायनीज, चायनीज पण थोडा.
कोण येते अजून मामा?
अंकल, काय घ्यायचा?
तर कॅमेरा पुसत ते कॅमेरा पुस.
गाईज, हा वेटर आहे, हा बघा, हा वेटर आहे. हाच हाच कन्फ्यूज झालाय, कारण की हे सगळ्यांचे चेहरे बघा, सगळे कन्फ्यूज मध्ये आहेत.
काय मागवायचा?
आमचा दादा पण कन्फ्यूज मध्ये आहे. काय मागवायचं?
काही समज नाही तरी पण
यांना माहिती नाही, कमेंट केला कौशी सांगायचा प्रयत्न करत.
आता नाही बोलतो, चांगला बोलतो मी.
गाईज, आता मसाला पापडची ऑर्डर दिले आणि आता लगेच तो खाऊ आणि आता या धाब्यावर जाऊ.
काका जागस ते असे कोपरव
भैया. हा?
मस्त आहे उलटा. तू का मी भेजायचं नाही, तू बोलच नको, पहिले बोललो.
चला.
गाईज, आता आम्ही चाललो. कोणालाच हा हॉटेल काय आवडला नाही आणि हा मेन्यू कार्ड आहे, मेन्यू कार्ड मध्ये काहीच नाही तेवढा.
नाही, थांब आता, पापड बनवला असतं.
खाऊन जायचंय का?
चल ना पाहिजे अंकल.
थांब, असलं तर नको.
बिझी माणूस.
चला.
फुल डाऊन.
पार्सल घ्या मग.
चल चल, उचलू नको.
जायचा? चला, चल ग, चलो.
काहीच नाही मग काय
चल अंकल.
मूड ऑफ झाला आहे, इथे काहीच भेटत नाही. तर आता बघू, आता आम्ही धाब्यावर चाललो. चला.
दुसरे फेमस
मला मला मी काढू घ्यायचा.
ऑर्डर दिली का बघू, नाही तर मग कॅन्सल करू.
काढू का?
मित्रांनो, हॉटेलमध्ये जागा नाही तर इलवालथान वेटिंगमध्ये आलेले आहेत सगळी. ना भूक जास्तच लागली. त्यांची तोंडा बघा तुम्ही, इकडे बघा.
एवढी सगळी आमची मंडळी.
बोलू का मी? हा, बोलू बोलू.
मित्रांनो, आता आमच्या रोट्या आलेल्या आहेत.
तर आमचा आता स्टार्टर झालाय आणि आम्ही आता जेवायला बसलोत मेन. आणि तुम्ही बघू शकता तो काय आहे मला माहिती नाही, पण काहीतरी हाय. तर इथे दीदी, हा काय आहे?
चिकनचा आहे ब्रो, चिकनचा काहीतरी.
काय?
मला काय माहित, मी नाही दिली का ऑर्डर? मला मेनू कार्ड पण नाही दिला.
अं, तिला थंडा नाही भेटला म्हणून ती सो अशी झाली.
मी थंडा पितच नाही तो. Thums Up and all.
बरोबर. आणि इथं दोघींचा चालत फोटो काढ.
गाईज, तुम्ही थम्सअप करा या व्हिडिओला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ओके, आणि इथं बसली सगळी. इकडं बघा, लपत लावलंय.
बोला पोतो रोट्याला पोतात.
गाईज, हॅशटॅग हावरी पोरा. अंकल, हॅशटॅग हावरी पोरा. वा वा वा.
काय आहे या?
John Cena.
हा, ओके, कोड बघ आपला.
Thank you, thank you.
Welcome, mention not.
Moye Moye.
हाड. हॅशटॅग ब्युटिफुल गर्ल्स.
सांगतात मला पण घ्या तुमच्या ब्लॉग मध्ये.
कोणच नाही.
मला पण घ्या ब्लॉग मध्ये.
तुम्हाला काय बोलायचंय?
तुम्हाला बोलायचं, तुम्हाला काय बोलायचं?
गाईज, हॉटेल खूपच छान आहे, आम्हाला खूप आवडलं. वाईब सुद्धा खूप छान आहे.
आणि ना डिझाईन.
सर्व्हिस, सॉरी, सर्व्हिस पण छान आहे.
आता मित्रांनो, हावरा पोरे बघला, आता हावरी पोरे बघा.
आम्हाला बोलवते.
आता वरती पण बघणार नाही.
त्या भले असते असती खाता कोण घास मोठा मोठा घेतात.
हा, आता आम्हाला कधी कंगाल करते ते आता बघा. आता बघा, एक तर वरती पण नाही, डॉक्टर वरती पण नाही बघा. हा हा, आणि इथं आले.
घरावर तर आहो सज्ज इथं आल्यावर इसारल्या घरा बोललेल्या त्या.
हा.
हा इकडे बघा, अरे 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 चावेशी खाता.
तो एक वेटर आला, तो सर्व करतोय, या नको नको करतात तरी हे ठेव ठेव नको ठेव नको ठेव असं झालं होता.
हा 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 ते हा हा इकडे वा, इकडे वा, डॉक्टर जर नाही चुकते वा. पण काय पण बोला, सर्व्हिस खूप चांग चांगले आहे मित्रांनो.
अरे हो गए.
राईस वगैरे तर दाद्याच्या तोंडांशी पाणी आला वा, इकडे वा, नाकायकांशी पाणी आला. हा काय पण बोला, हा दादा आहे ना खूप चांगली सर्व्हिस देतोय. जेवढे ऑर्डर दिली वेळच्या वेळी आलेली आहे. खूप छान सर्व्हिस आहे मित्रांनो. कधी पण तुम्हाला यायचं असेल तर मसाला हॉटेलमध्ये कधी पण येऊ शकता तुम्ही.
या या नको या नको.
हा हा टेस्ट खूप छान आहे.
आपलं हॉटेल आहे.
टेस्ट खूप छान आहे, सर्व्हिस पण छान आहे.
हा
या तुम्ही स्टार्टर स्पेशलमध्ये पण आहे, तुम्ही एकदा ट्राय करा.
हा हा
हा, आमची सर्व्हिस खूप छान आहे. Thank you. Sabir, माझं नाव साबीर आहे.
हा काय Discount भेटेल का नाही?
Thank you. का सर?
डिस्काउंट भेटेल का नाही?
डिस्काउंट डिस्काउंट काय नाही, आम्हाला पण डिस्काउंट नाही, काहीच नाही.
<laughs> पण टेस्ट चांगले आहे. हा एकूण टेस्ट चांगले आहे, खूप छान आहे.
टेस्ट खूप चांगलं आहे, सर्व्हिस पण लय भारी आहे, लवकर सर सर्व्हिस.
हां तर मित्रांनो, तुम्हाला क कोणाला यायचं असेल तर मसाला हॉटेलमध्ये कधी पण येऊ शकता. टेस्ट खूप छान आहे. कारण आम्ही पण याच्या अगोदर दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो होतो, पण तिथं आम्हाला खूप तो वेगळाच दिसला. जे आम्हाला पाहिजे होतं ते भेटलं नाही, म्हणून आम्ही आता या हॉटेलमध्ये आलेलो आहे. इथं खूप सर्व्हिस चांगली भेटलेली आहे आम्हाला.
ही ही आम्हाला एक मिनिट, ही पोरं आम्हाला बोलतात का आम्ही खादोड आहेत, पण जास्त यांनीच खाल्ले. बघा बघा.
आमच्या पण प्लेटा त्यांनी घेतलेल्या.
हा.
जल्ला काहीतरी.
पोरला आता आमच्या
बाबा.
बिंदास संपव. चक्कर आली ना तर लास्ट आम्ही गिकीन टाकून नेऊ तुला.
लास्टला दोन नंबर आली तर, दोन नंबर आली तर.
मित्रांनो, आता दुःखाची घडी आलेली आहे. आता दादा बिल आण, बिल बिल. आता खूप टेन्शन आलेलं आहे. आता किती आकडा येतोय आता बघू आपण.
मी पैसे आणले नाही आधीच.
हा ए ए सिरियसली पाकिट घरात आला.
हा
परीला ठेवू इथं, परीला नानवीला.
आता मेन
तू भांडी कशी दवी
पाकिट काढायचं पैसे नाही आमच्या, पैसे अरे कुठे आमचं आमच्या जीपे नाही, कार्डवर आहे, कार्ड पण नाही आमचा, पाकिटच घरी आहे आमचा. काय करू आता? भा- भांडी घासायला येतात यांना फोन करून सगळीच असतील. ऑनलाईन ऑनलाईन नाही होत आमचा.
ए तिला नको, ए तिला नको, तो तुझी बाजू घेते बाबा, तो आपला माणूस आहे, तिला सोडून सगळ्यांना घे.
या- या भा- भांडी घासायला घ्या कोणतरी. मस्त घासतो भांडी, स- स- सर्वांचीच असते. जास्त माणसं लागली भांडी घासायला पण, भांडी घासायला पण जास्त माणसं लागतील.
आ असं आहे हा?
बिल झालाय.
म्हणजे भांडी भांडी कशाला पण कोण नाही घेत तुम्हाला?
घ्या हे पोरी सगळे घ्या.
नाही तुम्हाला
भांडी घासायला पण नाही घेत.
अ,
लय वाईट काम नाही,
अ.
इज्जत घालवायच्या.
अरे पण तुम्हाला भांडी घासायला पण ठेवत नाही.
चला पिक्चर कापला थिएटर खाली.
चला आता भांडी बाहेर जाऊन भांडी घासू.
बसली तवशी मान वरतीच नाही गेली, बसली तवशी मान वरतीच नाही गेली.
हा हा ना आता सांगता अपमान झालाय.
आवरा खायला गेले बाबा बोलून सोयले बा, अजून कटन अजून बघ बोटा बिटा कट्टन देऊ.
हा किती बा?
डुकरागत खाता, डुकरागत.
अरे मग माझा ना बोट आहे.
अजून स्वीट मागतात, स्वीट
परी नको नको करते नाही, एक जास्त होणार नाही.
हा
स्वीट मागतात, स्वीट काहीतरी.
आपण लास्टला बोट तेवढा खावला होता म्हणून बोटा का खाता.
त्याच सांगते मला समजत नाही.
आता मित्रांनो बिल आलेलं आहे. आता बघू किती आता बघू किती आपल्याला फलवलेलं आहे.
आंघोळसाठी दिलंय.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, झाला या वाटगा घेऊन जावं लागेल म्हणा.
ए मामा काय आला स्कॅनिंग नाही वय.
नेट संपलेला, नेटवर्क नाही तर स्कॅन नाही होय. आता गांबुटलेला आहे. पाकिटात पैसे
दोनशे रुपये, साडेतीन हजारचा बिल ना दोनशे रुपये खिशान.
तर बघू कार्ड जमला नाही तर मग भांडी घासायला लागते.
आणि मी काय खिशान घेतला? ए ए काय झालाय? मी येऊ का पटकन घरशी?
झोप उरली माझी, ओव्हर बिल झाला.
हे नको मारू कर लागतंय.
मस्तीन मस्तीन बोललो, हॉटेलला नेते जावाला, त्याला मागान गेला.
चल
आवरा मागान जाईल मला माहिती नव्हता. वाटलं आज हजार एक रुपये बिल होईल, पण याई लई मनाव घेतला.
मामा, ए मामा, परत बोलशील का मस्तीन तरी?
चल धन्यवाद. आता अजिबात नाही.
बघू बघू भरला ना बघू.
आता सपना झोपूनशी उठले उठलो तर झोपून कोण बोलला ना का Party देशील का, तरी मी मस्तीन पण बोलणार नाही का Party दे.
चला मग, चला मग.
हा या दिसतात बारक्या खातान कधी इतक्या नाशा वागते सारख्या खाताने बकासूर होता. मित्रांनो याच त्या माझा पाकिट खाली करणाऱ्या. हा
यो गाईज, माझा फोटो काढ. मी काढते, मी काढते. चांगला काढा.
बघ मला
आला काय फुल सपोर्ट. कमी खालाय,
फुल पपड का साला आता म्हणा.
कमी खालाय.
बघा मित्रांनो, मित्रांनो फक्त दोनशे रुपये पाकिटान ठेवलं. हा तीनशे रुपये आहेत.
परत बोलशील, परत बोलशील का?
आता संपणार पण नाही, संपणार पण नाही. हे एटीएम कार्डाची पाले आणली, एटीएम कार्डाची पाले आणली.
गाडीचा नंबर पाठ केला मी.
हा
हे माझा एक माझा
आणि मी बोलता माझा मुडाप झालाय. ते स्टार्टर पासून ती तोंड वरती खाली गेलता, तवशी वरती बघलीच नाही ती.
ते आता
हे बघ कॅन्डा आली बघा.
दादा माझा फोटो काढ.
एक किलो वजन वाढवला.
झाला आता
चला मग पैसे घाबरले.
बर बरीचशा पण सोडली नाही बघ. हा बरीचशा पण किशान चालवलेली घरा दोन दिवस पुरा लावरे. हा इकडे ती हीच ती मिताली
ते बा अजून खातोय, अर्धा तास झाला जेवण, अजून खातोय.
अजून का ते. हा
त्यांना फोन मी खूप चाललेला मग फोटो करायला. नाही फोटो बघ कसा काढलाय. गाई यांना फोन मी खूप चाललेला बघा फोटो करायला.
हा हा ना
फिफ्टीन प्रो हे फोटो बघा, अर्धा टोका
फोटोग्राफर, हॅशटॅग फोटोग्राफर.
मामा.
अर्धा डोगा
चल, नाही तर आता असते असते इज्जत घालून.
ए आगाली काय जा, जास्त धंदा झाले. चला मित्रांनो आता ही व्हिडिओ आम्ही इथे संपवतो. तर तुम्हाला कशी वाटली Party?
मस्त.
चला मित्रांनो आता माझा पाकिट पण संपलेला आहे आणि शेती पण संपलेली आहे. आता चला झालं.
चला.
मित्रांनो, आता बघू शकता दाद्याचे बोचा स्पेशल आलेला आहे. आवडा कोण सांगते हा को- गोटा आहे मग थांबे, थांबा मग इथं थांबा.
हीच नो हीच खोटं आहे बाले बाले.
चालेल.
अबे तुझ्या रे
पैसे कोणत्याला आहे?
माहिती नाही, माहिती नाही तर.
हा.